नमस्कार, स्वागत आहे तुमचं Rupali's Food Cultureमध्ये. आज आपण गुलाबजामुनपासून एक युनिक पदार्थ बघतोय. काय झालं, माझ्याकडे पाहुणे आले आणि मी त्यांच्यासाठी गुलाब जामुन बनवले, पण परत विचार केला गुलाब जामुन तर पाहुण्यांनी खाल्लेच असेल, मग या गुलाबजामुनला एक नवीन रूपामध्ये मी साकारायचे ठरवलं. मग त्यासाठी मी एक असा वेगळा पदार्थ वापरला आणि गुलाबजामुनची टेस्ट आणि लुकच बदलून टाकला. मग त्यापासून एक नवीनच आणि युनिक पदार्थ तयार केला. खूप टेस्टी आणि अतिशय युनिक असल्यामुळे माझ्याकडच्या पाहुण्यांना प्रचंड आवडला. तर मग म्हटलं चला तुमच्यासोबतही ही रेसिपी शेअर करावी. रेसिपी नेहमीप्रमाणे खूप सोपी आहे आणि पण त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ पूर्ण बघावा लागेल. तर रेसिपी आवडली तर एक लाईक मात्र नक्की करा. चला रेसिपी सुरुवात करूया. पाहुणचारासाठी एखादा गोड पदार्थ करायचं म्हटलं की फार मोठा प्रश्न पडतो की काय बनवावं. तर आज आपण हे कस्टर्ड गुलाब जामून बनवतोय. अतिशय सोपी रेसिपी आहे. तर आता त्यासाठी मी सर्वप्रथम 2 कप असं दूध घेतलं आहे. नॉर्मल रूम टेम्परेचरचं दूध आहे. मी इथे म्हशीचं दूध वापरलं आहे आणि आता त्यातलेच 2 चमचे दूध मी पहिले एका वाटीमध्ये बाजूला काढून ठेवते. तर आता हे दूध आपण गरम करायला ठेवू. तोपर्यंत जे आपण वाटीमध्ये दूध काढून ठेवलं आहे त्यामध्ये मी 2 चमचे कस्टर्ड पावडर घालते. तर ही व्हॅनिला कस्टर्ड पावडर आहे. कस्टर्ड पावडरमध्ये सुद्धा फ्लेवर असतात, तर इथे मी व्हॅनिला फ्लेवरची कस्टर्ड पावडर वापरली. आता याला आपण चमच्याच्या साहाय्याने छान असं मिक्स करून घेऊ आणि याची एक छान अशी स्लरी तयार करून घेऊ. तर बघा आता कस्टर्ड दुधामध्ये पूर्णपणे मिक्स झालं आहे आणि आता याला आपण बाजूला ठेवू. तर आता बघा एकीकडे आपलं दूधसुद्धा इथे गरम व्हायला सुरुवात झाली. तर आता चमच्याच्या साहाय्याने आपण याला ढवळत राहू. तर एक 5 मिनिटात या दुधाला छान अशी उकळी येते आणि आपण याला कंटिन्यू हलवत राहू. जी साय जमा होते तीसुद्धा यामध्येच मिक्स करू, म्हणजे आपल्या या कस्टर्डला छान असं क्रीमी टेस्ट येईल. तर आता दूध छान असं उकळलं गेलं आहे. तर आता दुधाला उकळी येण्याची स्टेज आहे. तर या स्टेजला मी आता यामध्ये साखर घालते. तर साखर आपल्या आवडीप्रमाणे घाला, आपल्याला गोड आवडत असेल तर त्या प्रमाणात साखर घाला. तर इथे मी पाव कप म्हणजे साधारण 3 टेबलस्पून अशी साखर घातली आणि आता ही साखरसुद्धा आपण दुधामध्ये चांगली मिक्स करून घेऊ. तर आता इथे बघा छान असे बुडबुडे आलेत आणि दुधाला मस्त असा बॉईल आला आहे आणि आपली साखरसुद्धा यामध्ये आता मेल्ट झाली. तर आपण चमच्याच्या साहाय्याने बघूया. तर इथे साखर पूर्णपणे अशी याच्यामध्ये मिक्स झाली आहे. तर आता आपण जी पेस्ट तयार करून घेतली कस्टर्ड पावडरची, तर ती आपण एकदा यामध्ये घालण्याआधी एकदा चमच्याने ढवळून घेऊ, कारण कस्टर्डचा घोळ बनवल्यानंतर तो थोडा वेळ जर तसाच राहिला तर तो बुडाशी जाऊन बसतो, म्हणून त्याला परत ढवळून घ्यायचं आणि मगच दुधात मिक्स करायचं. तर बघा दुधात मिक्स केल्याबरोबर लगेच दुधाला दाटसरपणा आला आणि बघा मस्त क्रीमी असं आपलं दूध तयार झालं.
पण इथे एक खबरदारी घ्यायची, आपल्याला कंटिन्यू आपल्याला चमच्याने असं हलवून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला इथे मध्यमच ठेवायची आणि असा बुडातून चमचा फिरवायचा, म्हणजे कस्टर्ड तळाला लागत नाही आणि आपल्या दुधाची टेस्ट बिघडणार नाही. तर अशा पद्धतीने आपल्याला हे कंटिन्यू हलवत घ्यायचं आहे. तर साधारणपणे 6 ते 7 मिनिटानंतर कस्टर्ड चांगलं शिजलं जातं आणि ते शिजलं की नाही तर असं बघायचं, चमच्याला छान कोटिंग येतं आणि अशी बोटाने लाईन ओढली की क्लिअर लाईन उमटते. तर अशा स्टेजला आपलं कस्टर्ड शिजलं असं समजायचं. आणि आता या स्टेजला आपण गॅस बंद करूया. आणि पण गॅस बंद केल्यानंतर पण त्याच्यावर साय तयार होते, म्हणून याला परत आपण असं सतत चमच्याच्या साह्याने एक 4 ते 5 मिनटं आपण ढवळत राहू. तर आता यामध्ये मी थोडंसं एक 4 ते 5 ड्रॉप व्हॅनिला इसेन्स घालून घेते. व्हॅनिला इसेन्स घालणं टोटली ऑप्शनल आहे, कारण आपण कस्टर्ड पावडरच व्हॅनिला फ्लेवरची वापरली, पण थोडासा अधिक फ्लेवर येण्यासाठी माझ्याकडे आहे तर मी वापरते, आपण नाही घातलं तरी चालेल. तर आता याला आपण मिक्स करून घेतलं आहे आणि आता एका बाउलमध्ये हे पूर्ण कस्टर्ड आपण काढून घेऊ. तर आता सध्या हे कस्टर्ड रूम टेम्परेचरला आलेलं आहे, म्हणजे अजिबात गरम नाही आणि खूप थंडही नाही. या स्टेजला आता हे आपण एका बाउलमध्ये काढून घेतलं आहे आणि आता यावर आपण झाकण ठेवूया आणि याला फ्रीजमध्ये एक 5 ते 6 तासासाठी थंड होण्यासाठी ठेवूया. तर बघा आता इथे मला फ्रीजमध्ये याला ठेवून 4 ते 5 तास झालेत आणि मस्त असं थंड झालं आहे आणि जितकं जसं थंड होतं तसं त्याचं टेक्चर असं दाटसर होतं. तर आता एका विस्कच्या साहाय्याने आपण याला छान असं एकजीव करून घेऊ. आपण हवं तर याला एक मिक्सरवर थोडंसं ब्लेंड करून घेऊ शकता, परंतु मी इथे विस्कच्या साहाय्याने छान असं फेटून घेतलं आहे. तर बघा आता एकसारखं असं टेक्चर याला आलं आहे आणि आता आपलं कस्टर्ड इथे तयार झालं आहे. तर आता आपली डिश आपण सर्व कशी करायची ते बघूया. तर आता एका बाउलमध्ये आपण सर्वप्रथम कस्टर्ड घालून घ्यायचं. तर साधारणपणे सुरुवातीला 2 चमचे कस्टर्ड घालायचे. हे थंड आणि क्रीमी होतं, त्यामुळे याला छान असा आईस्क्रीमची टेस्टसुद्धा येते. आता यामध्ये आपण गुलाबजामुनचे असे मी एका गुलाबजामुनचे 2 असे तुकडे करून घेतले आणि आता हे गुलाबजामुनचे पीस आपण यामध्ये घालून घेऊ. तर अशा आपण हवं तर छोटे छोटे तुकडेसुद्धा करू शकता, परंतु मी एकाचे 2च असे केले. आणि परत आता आपण दुसरा लेअर यावर परत कस्टर्डचा देणार आहोत. तर अशा पद्धतीने एक लेअर कस्टर्डचा, एक लेअर गुलाबजामुनच्या तुकड्यांचा घालायचा आहे. आणि आता परत मी यावर गुलाबजामुन घालून घेते आणि बघा आता कस्टर्ड आणि गुलाबजामुन खूप छान असे फील झाले आहेत. आता याला आपण थोडंसं आणखीन गार्निशिंग करूया.
तर आपण इथे मी यासाठी काही ड्रायफ्रूट्स वापरलेत. आपण आपल्या आवडीप्रमाणे कुठलेही ड्रायफ्रूट्स वापरू शकता किंवा नाही वापरले असंही कस्टर्ड खूप छान लागतं. तर आता बघा वरतून मी थोडेसे गुलाबजामुनचे असे पीस ठेवते. बघा किती सुरेख आणि अतिशय सुबक अशी आपली डिश दिसते. आता थोडंसं ड्रायफ्रूटने मी गार्निशिंग करते. यामध्ये मी पिस्ता, थोडेसे पंपकिन सीड वापरले, काजू बदामचे काही तुकडे घातले आणि आपण जर कधी ड्रायफ्रूट वापरायचे नसेल तर आपण टुटी फ्रुटीसुद्धा इथे वापरू शकता. तर आता थोडीशी कलरफुल टुटी फ्रुटीसुद्धा मी यामध्ये वापरते. बघा अतिशय आकर्षक असे हे गुलाबजामुन दिसतात आणि खायला तर इतके प्रचंड अप्रतिम लागतात, काय सांगू तुम्हाला. फारच टेस्टी अशी युनिक ही डिश तयार होते. आपण नक्की ट्राय करा, आपल्याकडच्या पाहुण्यांना ही डिश नक्कीच आवडेल. तर आता पाहुणचारासाठी स्वीट काय बनवायचा हा प्रश्न तुमचा संपलेला आहे. तर कस्टर्ड गुलाबजामुनची ही रेसिपी नक्की ट्राय करा. रेसिपी जर आवडली तर व्हिडिओला लाईक नक्की करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि माझं चॅनल जर प्रथमच बघत असाल तर सबस्क्राईबसुद्धा नक्की करा, म्हणजे अशाच युनिक आणि टेस्टी रेसिपी आपल्यापर्यंत नियमित पोहोचतील. लवकरच भेटू अशा छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत खुश रहा, निरोगी रहा. धन्यवाद.